रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. नागपंचमीचा उपवास हा आपण भावाचा उपवास म्हणून करतो. तर या दिवशी नागदेवतेला भाव मानून अनेक महिला, मुली हा उपवास करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये या उपवासाला खूप महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीचा म्हणजे भावाचा उपवास जो आहे तर तो कधी आहे, तो कसा करावा, या दिवशी काय खावे, काय खाऊ नये आणि उपवास काय खाऊन सोडावा, या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच यावर्षीचा नागचतुर्थीचा म्हणजे नागपंचमीचा जो उपवास आहे, भावाचा उपवास जो आहे तर तो पहिल्या सोमवारी आलेला आहे. मग आपण पहिल्या सोमवारचा उपवास कसा करायचा किंवा भावाचा उपवास कसा करायचा आणि दोन्ही उपवास कधी सोडायचे याबद्दलची सविस्तर माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे तो म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी nagpanchami साजरी केली जाते आणि यावर्षी 2025मध्ये 29 जुलै 2025 रोजी नागपंचमीचा सण आलेला आहे. तर आपल्याला नागपंचमीचा म्हणजे भावाचा उपवास हा नागचतुर्थीच्या दिवशी करायचा आहे म्हणजे आणि पंचमीच्या दिवशी सोडायचा आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी हा उपवास केला जातो. म्हणजे यंदा हा उपवास जो आहे तर सोमवार 28 जुलै 2025ला करायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी उपवास सोडला जातो. असं म्हणतात की नागपंचमीचा उपवास हा भावासाठी केला जातो. त्यामुळे अनेक स्त्रिया असं म्हणतात की आम्हाला भाऊ नाही, मग आपण हा उपवास करायचा का? तर तुम्ही हा उपवास करायचा आहे असं काही नाही की नागदेवते भाऊ नाही, परंतु नागदेवतेला आपण भाव मानून या दिवशी उपवास जो आहे तर तो करायचा आहे. हा उपवास शक्यतो महिला किंवा मुली करत असतात. तर हा उपवास दिवसभर करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा जो उपवास आहे तर तो आपल्याला सोडायचा आहे. या उपवासाला तुम्ही फळे, दूध, फराळाचे पदार्थ खाऊ शकता. काही ठिकाणी या दिवशी भगर म्हणजे जे वरईचे तांदूळ आहे तर ती सुद्धा खाल्ली जात नाही. तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही करू शकता किंवा काही जण फक्त दूध आणि फळांवर सुद्धा उपवास करतात. असं म्हटलं जातं की सत्तेश्वरी देवीमुळे नागपंचमीचा उपवास जो आहे तर तो केला जातो. सत्तेश्वरीला भाऊ होता, त्याचं नाव सत्तेश्वर असं होतं. सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला होता. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपामध्ये दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानलं. त्यावेळी नागदेवतेने वचन दिलं की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करेल तर तिचं रक्षण मी करेल. त्यामुळेच या दिवशी नागदेवतेची पूजा करून प्रत्येक स्त्री nagpanchami साजरी करत असते. त्याचबरोबर भावाला चिरंतन आयुष्य मिळावं, अनेक आयुधांची प्राप्ती व्हावी, तो प्रत्येक दुःख आणि संकट यामधून तारला जावा, हेही या उपवास करण्यामागे एक कारण आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान वगैरे करून घ्यायचं आहे, आपली रोजची देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर एक नाग नरसोबाचं किंवा नागोबाचा कागद मिळतो, ज्याला आपण ज्योतीचा कागद असं देखील म्हणतो. त्यामध्ये 5 चित्र असतात. तर तो कागद भिंतीवरती चिटकवायचा आहे किंवा तुम्ही देवघरामध्ये जर श्रावणाच्या सुरुवातीलाच हा कागद चिटकवलेला असेल तरीसुद्धा चालेल. त्या कागदाची आपल्याला पूजा करायची आहे. याच दिवशी उपवास देखील करायचा आहे.
ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू आहे त्यांनी पूजा नाही केली तरी पण चालेल, मात्र उपवास मात्र आपल्याला या दिवशी अवश्य करायचा आहे. अनेक जण साबुदाण्याची खिचडी किंवा अनेक फराळाचे पदार्थ खातात, पण काही भागामध्ये या भावाच्या उपवासाला धपाटे वगैरे खाल्ली जातात. म्हणजे जे मिक्स पिठाचे धपाटे आपण एरवी बनवतो तर तेच धपाटे जे आहे तर ते सुद्धा या उपवासाला खाल्ले जातात. काही भागामध्ये खाल्ले जातात, काही जण फराळ करतात. तर फराळ तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला नागपंचमीच्या दिवशी हा उपवास जो आहे तर तो ठेवायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी अनेक जण तवा ठेवत नाही, कढई ठेवत नाहीत, म्हणजे गॅसवरती तवा वगैरे कढई ठेवत नाहीत, गॅसवरती चुलीवरती काहीही ठेवत नाहीत, तापवत नाहीत, कापत नाहीत, चिरत नाहीत, असे अनेक नियम पूर्वीपासून पाळत आलेले आहेत. जर तुम्ही देखील असं पाळत असाल तर तुम्ही देखील नागपंचमीच्या दिवशी पुरणाचं दिंड किंवा कानवले बनवत असाल तर तुम्ही देखील ते खाऊन देखील उपवास सोडू शकता. म्हणजे थोडक्यात काय तर तुम्ही गोडाधोडाचे पदार्थ खाऊन उपवास सोडा. पण आता काळानुसार पद्धत देखील बदलली गेली आहे. आता एवढं कोणी पाळत नाही. हल्लीची मुलं पुरणाचं दिंड, कानोले, पातोळ्या हे सर्व खात नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी पुरणपोळीसुद्धा बनवली जाते. आमच्याकडे सुद्धा पुरणपोळी बनवली जाते. तुमच्या घरी बनवणार असाल तर ते सुद्धा तुम्ही खाऊन उपवास सोडू शकता. शक्यतो उपवासाच्या दिवशी किंवा उपवास सोडताना तुम्हाला कांदा लसणाचा वापर करायचा नाही, कारण की कांदा लसूण हे तामसिक मानलं जातं. अनेक जण संपूर्ण श्रावण महिनाभर देखील कांदा लसूण पाळतात. काही जण फक्त श्रावणी सोमवारी किंवा काही अशा उपवासाच्या दिवशीसुद्धा हे कांदा लसूण पाळतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. उपवासाच्या दिवशी नव्हे तर उपवास सोडताना सुद्धा तुम्ही कांदा लसूण घातलेले पदार्थ शक्यतो खाऊ नका. गोडाधोडाचे, पूर्णावरणाचे सात्विक पदार्थ खाऊन तुम्ही उपवास जो आहे तर सोडा. या दिवशी अनेक स्त्रिया नवीन साडी, नवीन दागिने घालतात आणि त्यासाठी सुद्धा एक कारण आहे, ते म्हणजे सतेश्वरीच्या भावासाठी शोक पाहून नागदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी तिचा शोक दूर करण्यासाठी, तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिली. तसेच वेगवेगळे अलंकार देऊन तिला सजवले. त्यातून सतेश्वरी समाधानी झाली. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करतात. त्याचबरोबर या दिवशी नवीन वस्त्र परिधान केल्याने आनंद, चैतन्य यांच्या लहरी आकर्षित होतात. या दिवशी स्त्रिया नागोबाची पूजा करतात, कारण की स्त्रियांनी नागाचे बाहू म्हणून पूजन केल्यामुळे त्यांच्या भावाचे आयुष्य वाढते. नागपंचमीच्या दिवशी बहिणीची हाक ईश्वराच्या चरणी पोचते. त्यामुळे बहिणीने भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळकळून आणि भावपूर्ण प्रार्थना करावी, त्याला समृद्धी, शक्ती, सामर्थ्य दे अशी सुद्धा यामागे कथा आहे. नागपंचमीच्या दिवशी भाजी कापणे, चिरणे, तळणे, त्याचबरोबर शेतातील कोणतंही काम करणे, नांगरणे या दिवशी अशी काही कामं शक्यतो वर्ज्य करावीत, कारण की या दिवशी आपल्या हातून कोणत्याही जीवाला हानी होऊ नये हा यामागचा उद्देश असतो. त्यामुळे या दिवशी शक्य होईल तेवढे नियम अवश्य पाळा. नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच 28 जुलै 2025 या दिवशी आपल्याला नागदेवतेसाठी जो उपवास आहे तर तो करायचा आहे. अनेक जण नागपंचमीच्या दिवशी वारुळाची देखील पूजा करतात किंवा काही जण त्या कागदाची म्हणजे नरसोबाच्या कागदाची म्हणजेच जे ज्योतीचं चित्र आहे तर त्याची देखील पूजा करतात. उपवासाच्या दिवशीसुद्धा आपण ज्या पद्धतीने नागपंचमीची पूजा करतो त्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी गोडाधोडाचे पदार्थ खाऊन तुम्हाला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. अगदी आनंदाने नागपंचमीचा सण साजरा करायचा आहे. तर यंदा नागपंचमीचा सण 29 जुलै 2025 रोजी आहे, मंगळवार आहे त्या दिवशी. तर या दिवशी नागपंचमीचा सण आपल्याला साजरा करायचा. मात्र उपवास जो आहे तर तो भावाचा उपवास आपल्याला सोमवारीच धरायचा आहे. म्हणजे श्रावणातील पहिल्या सोमवारी 28 जुलै 2025 रोजी आपल्याला भावाचा उपवास धरायचा आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी 29 जुलैला आपल्याला हा जो उपवास आहे तर तो गोडाधोडाचा पदार्थ बनवून पुरणपोळी बनवून उपवास सोडायचा आहे. तर ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे आणि भावाचा उपवास देखील आहे तर त्यांनी काय करावं, तर बघा हे दोन्ही उपवास एकत्रित आल्यामुळे तुमचं जे श्रावणी सोमवारचा आणि भावाचा एकत्रित उपवास आहे तर तो उपवास तुम्ही दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. एखाद्या दिवशी तुम्ही उपवास त्यावेळेस नाही सोडला तरी देखील चालेल. उपवास आपण श्रावणातील सोमवार आणि हा उपवास एकत्रित करून दुसऱ्या दिवशी सोडू शकतो, कारण की प्रत्येक जणांचाच भावाचा आणि सोमवारचा उपवास हा असतोच, त्यामुळे प्रत्येक महिलेने उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडावा. ज्यांचा फक्त श्रावणी सोमवारचा उपवास आहे तर त्यांनी संध्याकाळी उपवास सोडायचा आहे, किंवा ज्यांचा भावाचा उपवास आहे त्यांनी दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. ज्यांचा दोन्ही उपवास आहे त्यांनी दुसऱ्या दिवशीच नागपंचमीच्या दिवशी सोडायचा आहे. भावाचा उपवास आपल्याला संध्याकाळी सोडता येत नाही, त्यामुळे सोमवार देखील संध्याकाळी आपण सोडू नये. संध्याकाळी आपण परत शिवलिंगाची पूजा करायची, दुसऱ्या दिवशी नागाची पूजा करायची आहे, वारुळाला जायचं आहे आणि त्या दिवशी तुम्हाला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे श्रावणामध्ये येणारे व्हिडिओ जे आहेत तर ते लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि तुमच्याकडून एखादा व्हिडिओ मिस होणार नाही. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत हर हर महादेव.